हे जी एम का जे तुम्ही आले, ज्याच्या आईच्या गालावर हसू त्याच्या उभ्याने जेवणे म्हणजे सुशिक्षित पण आहे का? चपला घालून बायकांनी चपात्या करायच्या, सुधारलं जग. बायको देखणी करतो हायवेला गड्याच्या हातचं खातो. तो गडी त्याला असा वाढितो, त्याचा शेंबूड पडला तरी हा म्हणतो लिंबू पीळ, सुधारलं जग. ज्या दिवशी एक वाक्य सांगा, ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या पवित्र मातेतून वृद्धाश्रम शब्द निघून जाईल त्या दिवशी जनता सुधारली. आईबापांची सेवा. आणि एक वाक्य सांगू का, ज्याच्या पाठीवर आईबापाचा हात आहे त्याच्या पाठीवर देवाचा हात नसला तरी चालतो. मला शरीर मिळतच नव्हतं, मिळालं धन्य. इथे आपण तुम्ही काय काळजी करायची नाही. मी वारकरी व्हायला वापरलं धन्य, आणि मला संत भेटले तो दिवसही धन्य, आणि ज्या काळाला भेटले तो काळही धन्य.
काळ संत भेटी पायी.